मी अगोदरच याचा उल्लेख केला की इन्स्पेक्शन व्हायला पाहिजे मरीन टाईम बोर्डाच्या माध्यमातून. अनेक बोटी जुनाट झालेल्या आहेत, त्याचे लायसन्स कसे रिन्यू झालेत, इन्स्पेक्शन जे व्हायला पाहिजे त्यावेळी तेवढ्या पुरेसे असलेले लाईफ जॅकेट्स होते का, सेफ्टी इक्विपमेंट्स होते का, या सर्व गोष्टीची चौकशी व्हायला पाहिजे अशी मागणी आम्ही करतोय.
पुन्हा एकदा हा व्हिडिओ आपण बघूया, ज्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो नेव्हीची एक बोट जी आहे ती नेव्ही की कोस्टगार्डची ती बोट आहे हे काही स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. पण सुरुवातीला या बोटीने एक राऊंड जो आहे तो या बोटीभोवती मारला आणि त्यानंतर थेट ज्यावेळेस ती पुन्हा एकदा राऊंड मारून आली तर ती बोटीवरती येऊन धडकलेली, ज्यातनं असं कळतंय की या बोटीला फार मोठ्या प्रमाणात हानी झाली. या बोटीच्या प्लॅटफॉर्मला म्हणजे अर्थात पृष्ठभागाला मोठा धक्का बसला आणि त्यातनं ही बोट जी ती उलटली, ज्यात हे सगळे प्रवासी जे ते पाण्यामध्ये पडले, तीस ते पस्तीस हे प्रवासी असावेत, ज्यापैकी म्हणजे आकडा जो आपल्यापर्यंत येतो तो आहे की ऐंशी जणांचा आकडा, ज्यापैकी सहासष्ट जणांना वाचवण्यात यश आलंय, बाकी प्रवाशांचा शोध घेतला जातोय. दुर्दैवाने एकाचा मृत्यू झालाय. पण आता मुख्यमंत्र्यांनी सभागृहात जे निवेदन केलेले त्यामध्ये त्यांनी तीस ते पस्तीस प्रवाशांचा आकडा सांगितलाय. म्हणजे अधिक तपशील आपण जाणून घेऊयात. कृष्णा, पहिले तर हे स्पष्ट करूयात, नेमके किती प्रवासी बोटीवरती होते?
नक्कीच आपण पाहायला गेलं
कृष्णाशी संपर्क करण्याचा आपण प्रयत्न करू. दोन व्हिडिओ आहेत, जे दोन व्हिडिओमध्ये आपण बघू शकतो की सुरुवातीला जो दिसणारा आपण व्हिडिओ आहे तो त्यामध्ये जी बोट ज्या पद्धतीने या बोटीवरती येऊन आदळली त्या अपघाताचं नेमकं कारण आहे का, हे खरं तर थोड्या वेळात तपासातनं आपल्याला कळू शकेल. पण तुर्तास सगळेच जण प्रार्थना करतायत, ज्यांची नातलग मंडळी किंवा घरातली कुटुंबीय या बोटीमध्ये बसलेली होती, ते एलिफंटाकडे जात होते, ते सगळीच लोक आता एक एक करत माहिती मिळाल्यानंतर गेटवे ऑफ इंडियाला येऊन पोहोचतायत, ते काळजी व्यक्त करतायत. काहींना अश्रू अनावर झालेले आहेत की आपले कुटुंबीय नेमकी कुठल्या अवस्थेत आहेत, कुठल्या स्थितीत आहेत, याबद्दलची याबद्दलची चिंता ते व्यक्त करताना दिसतात. साहजिक आहे. या सगळ्या ह्याच्यात आपण पाहिलं तर काही ठिकाणी कोणाच्या घरातली आई, वडील, भाऊ किंवा इतर कुटुंबीय देखील या बोटीमध्ये असू शकतात, म्हणून काळजी वाटणं साहजिक आहे. आणि ही बातमी मिळाल्यानंतर सगळे एक एक करत नातलग जे ते आता गेटवे ऑफ इंडियाला पोहोचत आहेत. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी कृष्णा आवटी आपल्या बरोबर आहेत. कृष्णा, पहिले तर या बोटीवर नेमके किती प्रवासी होते?
नक्की विशाल, पाहायला गेलं तर एकूण त्या बोटीवरती जे प्रवासी होते ते ऐंशी पेक्षा जास्त अशी जी ऐंशी पेक्षा जास्त प्रवासी होते अशी देखील माहिती मिळत आहे. आणि एकूण जे आहे सव्वीस जणांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे, वाचवण्यात आलेलं आहे. आणि खरं तर पाहायला गेलं तर त्यात एकाचा मृत्यू एकाचा दुर्दैवी मृत्यू देखील झालेला आहे. आणि खरं तर ही जी बोट होती ती नीलकमल लॉन्च या नावाची होती आणि ही एलिफंटा पासून जे आहे Elephanta to gateway to Elephanta ही प्रवास करत होती आणि पुन्हा ती गेटवे एलिफंटा पासून जे आहे मुंबईकडे म्हणजे गेट ऑफ इंडियाच्या दिशेने रवाना होत असताना हा अपघात झालेला पाहायला मिळाला. खरं तर पाहायला की दृश्यांमध्ये जे न्यूज एटीन लोकमतच्या हाती जे व्हिडिओ जो हाती लागलेला आहे त्यामध्ये आपण पाहायला गेलं तर एक एक स्पीड बोट जी आहे ती स्पीड बोट अतिशय वेगाने, त्यात पोलीस देखील प्रवास करताना पोलीस देखील होते. ती स्पीड बोट जे आहे मोठ एका प्रकारे समुद्रात पाहताना घेताना आणि ती स्पीड जी स्पीड बोटमध्ये देखील पोलीस देखील प्रवासी प्रवास करत होते आणि तीच बोट जी आहे प्रवासी जी बोट होती जी एलिफंटाकडून गेट ऑफ इंडियाच्या दिशेने रवाना होत असताना त्याच बोटीला जी आहे धडक दिली आणि त्यानंतर ही घटना घडली. आणि पाहायला गेलं तर अतिशय गंभीर अशी गोष्ट आहे जी पाहायला गेलं तर ज्या धडक दिली आहे त्या धडकेनंतर अगदी जी स्पीड बोट आहे त्या स्पीड बोटीचा अगदी चकनाचूर झालेला पाहायला मिळाला. आणि कुठेतरी ह्या बोटीचा म्हणजे नक्की पाहायला गेलं तर ही बोट आणि कोण नक्की चालवत होतं किंवा नक्की कोण प्रवास करत होतं याची देखील माहिती घेण्यात आलेली आहे. आणि आपल्या ज्या न्यूज एटीन लोकमतच्या हाती जे ज्या बोटीच्या महेश ट्रॅव्हलर्स म्हणून जी तिकीट जी हाती लागलेली आहे आपण पाहू शकतो ती महेश ट्रॅव्हलर्सच्या नावाने जे आहे त्या बोटीचं तिकीट जे आपल्याला प्रिंट आहे. आणि पाहायला गेलं तर अगदी बोटीच्या नंतर जे पाहायला गेलं तर प्रवासी जे आहे रेस्क्यू करण्यात आलेले आहे अनेकांना, त्यांना जे आहे गेट ऑफ इंडिया असतील किंवा भाऊचा धक्का अशा अनेक ठिकाणी जे आहे नेण्यात आलेला आहे. आणि कुठेतरी कुलाबा पोलीस चौकी, याच कुलाबा पोलीस चौकी येथे म्हणजे जवळच गेट ऑफ इंडियाच्या जवळ जी कुलाबा पोलीस चौकी आहे त्या चौकीत नेण्यात आलेला आहे. विशाल,
कृष्णा, किती प्रवाशांना वाचवण्यात यश आलंय?
एकूण पाहायला गेलं तर सव्वीस पेक्षा अधिक प्रवाशांना जे आहे वाचवण्यात यश आलेलं आहे नेव्हीला. आणि पाहायला गेलं तर एकूण सव्वीस पेक्षा अधिक म्हणजेच आपण पाहू शकतो एकूण अशी देखील माहिती मिळते J N P J N P T coast guard यांच्याकडून जे आहे सव्वीस ते सव्वीस ते तीस जणांना जे आहे बचाव कार्य यश आलेलं आहे. आणि
पण म्हणजे कृष्णा, मी तुला जरा थांबवतोय, म्हणजे प्रवासी किती होते? पस्तीसच्या आसपास होते, ऐंशी प्रवासी नव्हते.
एकूण प्रवास एकूण प्रवासी जी आहे ती ऐंशी पेक्षा जास्त असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. आणि एकूण सव्वीस ते तीस जणांना जे आहे रेस्क्यू करून वाचवण्यात आलेलं आहे आणि काहींना जे आहे जवळच्याच रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे, कारण समुद्रात बुडाल्याने त्यांच्या नाकातोंडात किंवा आहे पाण्यात गेले असल्या कारणामुळे त्यांना काही त्रास किंवा त्यांच्या प्राथमिक चाचणीसाठी जे आहे त्वरित त्यांना जे आहे इस्पितळात हलवण्यात आलेलं आहे. जवळच्या सेंट जॉर्ज असेल आणि या सर्व हॉस्पिटलांमध्ये जे आहे नेण्यात आलेलं आहे. काही जे आहेत प्रवासी ज्यांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे त्यांना भाऊचा धक्का किंवा भाऊचा धक्का येथे नेण्यात आलेला आहे. आणि काहींना जे आहे जवळ gate of India gate of India येथे जवळच्या कुलाबा चौकीत येतात नेण्यात आलेलं आहे. त्यांची प्राथमिक माहिती, त्यांची नावं किंवा कुठून प्रवासी आहेत, अनेक जे प्रवासी होते ते मुंबई शहराच्या बाहेर किंवा जे टुरिस्ट आपण म्हणतो ते मोठ्या बोटीत प्रवासी करताना हा प्रवास होता. आणि पाहायला गेलं तर अनेक जे प्रवासी आहेत संपूर्ण मुंबई हे या बोटीत प्रवास करत होते आणि या सर्वांना आहे त्वरित मुंबई माहिती घेऊन त्यांना जे आहे जवळच्याच रुग्णालयात नेण्यात आलेलं आहे. विशाल,
कृष्णा, असं पण काही आहे का की क्षमतेपेक्षा प्रवासी या बोटीमध्ये होते? म्हणजे बोट धडकली हे तर अपघाताचं कारण झालं, पण क्षमतेपेक्षाही अधिक प्रवासी या बोटीत होते का?
नक्कीच म्हणजे जी बोटची जी कॅपॅसिटी असते त्यापेक्षा देखील अधिक प्रवासी जे आहे या बोटमध्ये प्रवास करत होते आणि अशी देखील माहिती येत आहे की अनेक जे प्रवासी होते त्या लाईफ.